विजय म्हणजे नेमकं काय? एखादं राज्य जिंकणं म्हणजे विजय, की स्वतःच्या मनावर ताबा मिळवणं म्हणजे खरा विजय? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधणाऱ्या एका जुन्या गोष्टीत शिरूया. विचार करा, एका मोठ्या नदीच्या काठावर शांत वातावरणात एकदम विजयाची घोषणा ऐकू येतेय. पण ही गर्जना एखाद्या राजाची किंवा सैनिकाची नाहीये, तर अशा एका व्यक्तीची आहे ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि त्याच क्षणी दोन पूर्णपणे वेगळे विजेते एकमेकांसमोर उभे ठाकतात. एकीकडे आहे एक राजा, जो नुकतंच एक राज्य जिंकून आपल्या सैन्यासह परतलाय, आणि दुसरीकडे आहे एक साधा माळी, ज्याच्याकडे काही नाहीये. दोघांच्या विजयात जमीन आसमानाचा फरक आहे. एकाचा विजय बाह्य जगातला आहे, तर दुसऱ्याने स्वतःच्या आतल्या मनावर विजय मिळवलाय. आणि मग इथेच एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो, जो या संपूर्ण कथेचा आत्मा आहे. खरा विजय नक्की कोणाचा झाला होता? बरं, त्या माळ्याच्या विजयाच्या घोषणेमागची गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, कारण त्यामागे एक मोठा संघर्ष दडलेला आहे. तर हा होता कुद्दाल पंडित. लोक त्याला फावड्याचा साधू म्हणूनही ओळखायचे. भाजीपाला विकून आपलं पोट भरणारा हा एक साधा माणूस होता. पण त्याचं संपूर्ण आयुष्य एकाच वस्तूत अडकलं होतं आणि ती वस्तू म्हणजे त्याचं एक जुनं बोथट फावडं. तो एका विचित्र चक्रात अडकला होता असं समजा. तो वारंवार जगाचा त्याग करण्याचा प्रयत्न करायचा, संन्यासी होण्याचा संकल्प करायचा, पण प्रत्येक वेळी त्या फावड्याबद्दलची आसक्ती त्याला मागे खेचून आणायची. एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल 6 वेळा त्याने प्रयत्न केला आणि सहाही वेळा ते साधंसं फावडं त्याच्या इच्छाशक्तीपेक्षा जास्त ताकदवान ठरलं. पण मग आला सातवा प्रयत्न आणि यावेळी मात्र काहीतरी वेगळं घडलं. यावेळी साधूच्या एक गोष्ट लक्षात आली. त्याला जाणवलं की आपण सारखं मागे का फिरतोय? याचं मूळ कारण ते फावडं आहे. आसक्तीला फक्त लपवून चालणार नाही, तिला मुळापासूनच उपटून फेकावं लागेल. आणि म्हणूनच त्याने ठरवलं, आता अंतिम निर्णय घ्यायचा. तो नदीच्या काठावर उभा राहिला आणि त्याने एका निर्णायक कृतीची तयारी केली. त्याने डोळे घट्ट मिटून घेतले. का? कारण ते फावडं कुठे पडतंय हे त्याला बघायचंच नव्हतं. नाहीतर पुन्हा मोह व्हायचा आणि ते बाहेर काढण्याची इच्छा व्हायची. आणि मग पूर्ण ताकदीनशी त्याने ती एकच वस्तू जी त्याला मागे खेचत होती फेकून दिली, थेट नदीच्या प्रवाहात. आणि याच क्षणी, हो, याच विजयाच्या क्षणी आपण पुन्हा कथेच्या सुरुवातीला येतो, जिथे तो विजयी राजा त्या माळ्याला विचारतो, अरे तू नक्की कशावर विजय मिळवला आहेस? तेव्हा तो साधू राजाला जे उत्तर देतो ते खूप महत्वाचं आहे. तो म्हणतोय की त्याचा विजय कोणत्या सैन्यावर किंवा राज्यावर नाही, तर स्वतःच्या आतल्या लोभावर आहे. आणि असं म्हणतात की हे बोलता बोलताच त्याला एक प्रकारची दिव्य दृष्टी मिळाली आणि तो चक्क हवेत वर उचलला गेला. हे त्याच्या आंतरिक विजयाचं सामर्थ्य होतं.
आणि हवेत तरंगत असतानाच त्याने त्या आश्चर्यचकित राजाला कथेचं सार सांगितलं. पण थांबा, कथा इथेच संपत नाही. खरं तर खरा चमत्कार तर आता पुढे घडणार होता. त्या साधूच्या एका शिकवणीचा असा काही परिणाम झाला जे इतिहासात क्वचितच पाहायला मिळतो. त्या साधूच्या ज्ञानाने सगळे इतके भारावून गेले की आधी राजा, मग त्याचं संपूर्ण सैन्य, एवढेच नाही तर शहरातील सगळे नागरिक सगळेच्या सगळे संन्यासी बनून त्याच्या मागे निघाले. तब्बल 12 योजन, म्हणजे कित्येक मैल लांब रांग लागली होती लोकांची. आता विचार करा, हे स्थित्यंतर किती मोठं असेल. असं म्हटलं जातं की एवढा सगळ्या लोकांसाठी देवांचा शिल्पकार विश्वकर्मा स्वतः खाली आला आणि त्याने 30 योजन लांब एक प्रचंड आश्रम बांधला. तर मग ह्या सगळ्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? ही गोष्ट फक्त एका साधूची नाहीये. ही गोष्ट आहे आपल्या प्रत्येकाच्या आत लपलेल्या त्या फावड्याबद्दल. आणि गंमत म्हणजे ही कथा मुळात एका खऱ्या भिक्षूची गोष्ट सांगण्यासाठी वापरली गेली होती. तोही असाच सांसारिक मोहात अडकून 6 वेळा संघाबाहेर गेला होता, अगदी आपल्या कुद्दाल पंडितासारखाच, आणि त्यालाही 7व्या प्रयत्नातच ज्ञान मिळालं. यावरून हेच दिसतं की मनावर ताबा मिळवणं किती कठीण असतं. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. ते फावडं म्हणजे फक्त शेतीचं एक अवजार नाही, ते प्रतीक आहे त्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीचं, त्या आसक्तीचं जी आपल्याला खरं स्वातंत्र्य मिळवण्यापासून रोखते. आणि म्हणूनच ही कथा संपताना आपल्या प्रत्येकासमोर एक प्रश्न सोडून जाते. आपल्या आयुष्यातलं ते फावडं कोणतं आहे ज्यावर आपल्याला विजय मिळवायचा आहे?